नमस्कार श्री साई दामोदर घुमट आरती मंडळ मडगाव साष्टी तुमच्या मुखार घेऊन येतात जय हे दामोदरा ही त्यांची पहिली वेली घुमट आरतीची सीडी थोड्याच दिसांनी तुमच्या मुखार दोरता आज खरंच उमेद जाता की मडगावचा पहिला पंगड तुमच्या मुखार घुमट आरतीची सीडी घेऊन येतात मडगावच नी तर आख्खो साष्टी वाठार ह्या घुमट आरती क्षेत्रात श्री साई दामोदर ह्या अख्ख्या वाठाराचे प्रतिनिधित्व करता आणि तुमच्या मुखार ह्या श्रावण महिन्यात आणि चौथीक आणि नवरात्रात तुमच्या सगळ्या उत्सवां रंग भरपाक जय हे दामोदर ही, ही सिडी तुमच्या मुखार घेऊन येतात ह्या सीडीन बाब अक्षय नाईक ह्यांच्यांनी सुंदर असे गायन करून ह्या सीडीचा दर्जा आणि वयर घेला नंतर माझा मित्र अमय बाब नाईक हा माझी सगळ्यात प्रिय अशी आरती चंद्रेश्वराची आरत बाब अमय नाईक घेतल्या म्हटल्या आणि ह्याच्या फाटल्यान ही सीडी काढपा फाटल्यान आणि ही सीडी ताजा त्या सीडीच्या भीतर ही सीडी आणि बरी करपाक जांच्यानी खरेच आपले मन मना काळजातल्यान जाणे मेहनत घेतल्यात ते म्हटल्यार सिद्धनाथ बाब बुयांव मडगावकार म्हणून तांका उमेद झाली कारण मडगावचा हो पहिला वेल पंगड आणि सिद्धनाथ बाब बुयां स्वतः मडगावकार म्हणून त्यांच्यानी खरे म्हटल्यावर दोबरात मेहनत घेऊन ही सीडी तुमच्या मुखार तुमका ही आवडतली अशी आशा बाळगीता आणि तुम्ही ही मुजरत सीडी ऐकची ही तुमच्याकडे विनंती करता दे

आरत्यांच्या सिडीत एक लहानसो वाटो माझा खोस भोगता इतलीच की जेन्ना जय हे दामोदरा या सिडी खातीर साई फळारी सारकिल्लो भुरगो किंवा सगळे ताजे वांगडी जेन्ना म्हाका मेळूंक आले त्यांना ताणी म्हाका ही गजाल सांगली की जावपाचें आसा आमी सिडी काडपाची आसा आरत्यांची आणि ही गजाल ज्यांना कानार पडली त्यांना एक मनार दडपण आयले खोस भोगली की एक नव्या प्रकारात मला पाऊल दोरूक मेळ संगीतचा खचोच प्रकार असे हा पासून मानत आयला मुखारू मानतो आणि ए... <coughs> सूरज पिंगे सरासारकिल्ले मनीस जाणी काय लिरिक्स बरल्या जाणी मार्गदर्शन केलं आमक खंय तरी हांव जजमेंट करतना पळयतालो फाटल्यानच्यान पळयतालो किंवा खंय तरी हांव तांकां तांताल आणि वचून डायरेक्ट तांकां मेळप आणि कडेन उलोवप हे सुद्धा असे डायरेक्टली <coughs> तांच्या त्यांच्याविषयी मनात आदर खूब आशिल्लो पण ह्या सीडीच्या रूपातल्या एक म्हाका संद मेळी तांचे कडल्यान मार्गदर्शन घेवपाची एक संद मेळी आणि खंय तरी मनामचे मना संबंध आमचे जुळून आले काळजा काळजीचे संबंध जुळून आयले दुसरी गजाल अशी की आरत जेव्हा हा गायताल ते शुभमा सारखि मनीस मला फुडल्याच्या गाईड करतालो किंवा अमिया सारखि मनीस <coughs> आणि मनातल्यान दिसताले की कोण तरी थंड गाईड करण म्हज्या खातीर कंप्लिटली एक नवो प्रकार आशिल् आणि ह्या नव्या प्रकारां गायतना खूप मनात विचार घोळाले जातले काय किंवा असं असं की आरत ही सदांच उचेल्या स्वरांनी गावपाची गावचा प्रकार आणि माझे गाणे असा ते एक काळी एक ते पांढरी दोन मेरनच्या स्वरात ह करता पण काही आरत आरती असा तो काळी म्हाकाय काळी तिनान एक गावची पडल्या पण थंय म एक दडपण आशिल्ले की जातले काय म्हजे माझेकडे आणि हातूतल्यानच एक नव्या प्रकारात मला योप्रात संद मिळली ती तुमच्या सगळ्यांखात या पंगडा खातीर आणि आयुष्यभर या तुमच्या गजालीक लागून हा तुमचं ऋणी असतं कारण एका नव्या प्रकारात तुम्ही मला घेतला आणि मज्याच खातीर नाही तर ह्या सिडीत जितल्या लोकांनी काम केलं त्यांचे सगळ्यांचे तुम्ही अफाट मोग दिवचो संगीतच्या दर एका प्रकाराचे अफाट मोग करचो आणि ज्यो ह्या आल्बमात असा त्यो खरेंच सुंदर असा त्यो आरत्यो तुम्ही मन लावून आयकच्यो आणि तुमचो प्रतिसाद कळोवचो इतलेंच तुमचे कडेन मागता परत एक फावट ह्या आरत्यांत आरत्यांच्या आल्बमांत जाणी जाणी काम केलां जाणी जाणी आपले तन मन ओपला तांचो सगळ्यांचो एक सगळ्यांचो हांव उपकारी तांकां परत एक फावट देव बरें करू म्हणटा दामोदर देवाक नम्र अभिवादन करता साई दामोदर आरती मंडळ प्रस्तुत जय हे दामोदरा ही सिडी येत्या त्या पंचवीस जुलया सगळ्या मुखार पावतली या सिडीत हावे एक आरत म्हटलेली असा चंद्रेश्वराची आणि जेन्ना साई सारखिल्लो मनीस किंवा शुभमा सारखिल्लो मनीस आणि कोण असत सा, म्हाका सांगले की बाबा तुम्ही ही आरत जाय तेन्ना एक खूप भय दिसलो कित्याक हा एक स्वतः आरती मंडळाचोच मनीस असा माझे स्वतः आरती मंडळ असा साई महासा आरती मंडळ पण वेगळ्या एक प्रकार म्हण विचार आयो खूप भिला सामको आनी चल म्हटलं कोरिया अशा म्हणून हांव फुडे सरलो दोन तीन फाटी रिहर्सला आयलो हांव त्याच्या नंतर सिद्धनाथ हांव बाबा सांगत त्याच्या स्टुडिओन रिकॉर्डिंग चालू आशिल्लें तेन्ना आयलो हांव रिकॉडिंग करपाक रिकॉर्डिंग केलें मना सारखी रिकॉर्डिंग सारकी जावं जाऊन असे अशें दिसताले की बरी जाऊयापेक्षा खूप हंड्रेड पर्सेंट जाय कारण कॉम्पिटिशनाक ती आरत शुभम म्हणटालो आनी आणि तेंच्यांनी म्हाजी ती जबाबदारी दिली ती जबाबदारी सारखी पूर्ण करपाचो माझा हेतू आशिल्लो चड कांय ना हांव आरत गायला चंद्रेश्वराची तुमक आवडटली अशी आशा बाळगिता सगळ्यांनी मुद्दम ही सीडी विकत घेऊन आणि ऐकची कारण म्हाका स्वता खबर असा की सीडी कर कितलो त्रास पडटा लोकांक कोणाक म्हणप एक एक, एक नमूद करता की सगळ्यांनी विकत कारण घेवची कित्याक एक तुम्ही विकत घेतली उमेद येता अशें न्ही की कडेन पयशे आस म्हणून अशें न्ही एक बाबा कलाकार कलाकार या दृश्टीकोनांतल्यान सांगता की विकत घे मुद्दम आयका खरेच या सीडी मुद्दम आणि पॉइंट सांगता की पहिली असे म्हटले की घुमटरती ग्रुप विलेजीतल्यानुच म्हणून आमची माडोळ सारखेले विलेज किंवा अक्षय बाबा असतात वळूवय सारखेले विलेज असे म्हणून पण आज एक खूप उमेद झाली मनातल्यान सांगतात की मडगाव शहरातल्यान एक ग्रुप आयो तो बीन असा आयो की घेऊन हंड्रेड पर्सेंट आयो इतले सांगता सगळ्यांनी सिडी मुद्दम आयकोची सगळ्यांच्या वतीन हा शुभेच्छा दि आनी ह्या ग्रुपाक खूब यश लाभो हो। अशी ईश्वर श्रीराणी प्रार्थना करता देव तुजला आहे देवा तुजला आहे देवा तुजला हे हा सिद्धनाथ भुया जय हे दामोदरा आ, या घुमट गेले दोन तीन महिने म्हणजे स्टुडिओत मडगाव आल्बमचे काम चालू आशिले खरं म्हणजे घुमट आरतीचे काम स्टुडिओन चालू झाले म्हणजे पोरू आणि ते दोघू जण जान दिग्गज हांगा आसात हेवटेन अक्षय असा जो, जो म्हाका रेकमेंड करपी आणि हेवटेन अमय बाब असा त्यांचे सिरीचे साई म्हाळसा या ग्रुपचे पोरू <coughs> आल्बम झाला ताका लागून साई दामोदर मडगावचा ग्रुप पावलो हांगा हंगा आरती गोंयचो एक आ, फोक प्रकार आणि पोरू पर्यंत हांव ते रेकॉर्डिंग करना म्हाका दिसतालें कितें घुमटा काय म्हणून आणि खंय आयकत त्यांना सिडी बी सदांच मातकली आणि उडाली असे प्रकार जाताला कारण म्हणजे असे म्हणजे घुमटा शामेळ बी आयकता असताना एक असे डबे वाजले असे मला हे जातलं सांंड जे म्हटकर मला एक चॅलेंज आशिली की हा आवाज शामेळ म्हणजे शामेळच वाचपे घुमटा म्हणजे घुमटाच वचपास आयकुप जाय सिडी भीत सो ती पूर्ण वर्षां ही चॅलेंज स्वीकारली आणि अमय बाबांची सी वी झाली आणि ताणी खूप तखणा केली बरी दिसली आणि ओनू ह्या वर्ष व मडगावचा ग्रुप पावलं या मडगावच्या ग्रुप म्हणजे साई दामोदर हांची खूप तखणां करीन दिसता कारण मडगाव शारात राहून घुमट आरतीचे प्रकार जो असा व सांभाळून दवरप खूप गरजेचे खूप मजा आली प्रोजेक्ट करता असताना या ग्रुपा भीतर चार शुभम असतात सगळे शुभच घडत चालला आणि ह्या या, या व आल्बम चलता असताना माझ्या आल्बम काम चालू असले रे दामोदर आणि या ह्या लागून मक अक्षय मेळो अक्षयान माझ्या आल्बमान तीन गाणी गायली आणि परत ह्या सीडीची एक का, खासियत म्हणजे ह्या साई दामोदर या ग्रुपान कोकणी दामबाबचा गजर केला हा पहिला की घुमट आरती जो अजूनपर्यंत सगळे येतात तो मराठीतल्यान येतात आणि व खतरी कोकणीतलो प्रकार जाऊ गरज आशिली सीडीच्या माध्यमातल्या आणि खरंच ताका लागून या ग्रुपचं हा कौतुक करता दोन महिने हे समके भक्तिमय गेले फुडलो श्रावण असा दोन्ही सीडी बरोबर श्रावणात रिलीज जातात एकाच दिसा एक दिसा एक, एक चोवीस तारखे तांची पंचवीस तारखेर तांकां भरपूर यश आता आणि कडल्यान कितें चूक झाली घडली मास्टरींग मिक्सिंग आसतना करता मास्टरिंग करतासना रेकॉर्डिंग आसतना करता मच्या टायमाक केन्ना केन्नाय मधी घोळ झाला जाल्यार माफी तातूंत तातून आनी एक बरो कलाकार म्हणल्यार शुभम बरो हार्मोनियम वादक म्हूण म्हणून आशिल्लो पण हांगा कळ्ळें की तो बरो गायकय म्हणून आणि बऱ्यो आरती म्हणल्यात आणि आर। अक्षय नाईक दोन आरती गायल्या तसेच अमयान एक बरी चंद्रेश्वरची पॉवरफुल आरती म्हणल्या आणि एक कार्ती या ग्रुपान जे कोरस गायल्यात सगळे साईश साईनाथ आणि शुभम नी एक ती गायनी मिळून एक निमणी जी आरती असा गालिंग घोटाळ ती ताणी गायल्या भक्ती म्हणून सीडी घेऊची आणि देवाचा प्रसाद म्हणून आयकुची सीडी देव बरोबर दामोदर आहा क्या बात है दामोदर महाराज की जय वीरन नाथ दामोदर महाराज की जय वीरन नाथ दामोदर महाराज